नमस्कार मित्रांनो, मी अर्चना, मराठी ज्ञान या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत इंग्रजीमधील ओउल्स. त्यातील आपला चौथा ओऊल आहे ओ. ओचा ऑ आवाजवाले शब्द आपण यामध्ये पाहणार आहोत. चला तर पाहूया. COT cot, cot means पलंग. DOT dot, dot means टिंब. LOT lot, lot means भरपूर. HOT hot, hot means उष्ण. NOT not, not means नाही. POT pot, pot means भांडे. GOT got, got means मिळाले. HOP hop, hop means उड्या मारणे. MOP mop, mop means दांडपोतारे. TOP top, top means भोरा. GOD god, god means Dev. POD pod, pod means शेंगा फोडणे. ROD rod, rod means गज किंवा सळई. BOX box, box means खोके. FOX fox, fox means Kolha. DOG dog, dog means कुत्रा. FOG fog, fog means धुके. JOG jog, jog means धावणे. LOG log, log means लाकडाचा ओंडका किंवा लाकडाचा मोठा तुकडा. OB sob, sob means रडणे. TOY toy, toy means खेळणे. BOY boy, boy means मुलगा. OX ox means बैल. JOY joy, joy means Anand. JOB job, job means नोकरी. ORANGE orange, orange means संत्र. ओचे ऑ आवाजवाले आणखीन शब्द तुम्हाला माहीत असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.